आमचं लालबागचं दर्शन झालं आणि मी चाललो गेटवे ऑफ इंडियाला.
गेटवे ऑफ इंडियाला. तसेच असे कोली कपड्यानं
<laughs>
आलेलो आहोत आता Gateway of India आणि आलेलो आम्ही कोली पोशाखात.
Gateway of India. Koli <laughs>
आणि आम्हाला असं थोडं सेलिब्रिटी सारखं वाटते.
सगळे बघितात आम्हाला.
सगळेजण आम्हाला बघितात आणि तुम्ही आता बघू शकता कॅमेरामध्ये सगळेजण बघिताना आम्हाला.
एक जण ते मिलिंद ती बोलते काही काय मस्त दिसते यांचा ट्रेडिशन, आपण पण आपल्या ट्रेडिशन मध्ये फोटोज वगैरे काढूया.
हा, <laughs> ज्याने फोटो काढला त्याची बायको त्याला बोलते, हम लोग भी आते हैं कल ट्रेडिशनल में, ये लोग आए करके.
आपण आपलं हम लोग भी आते हैं ट्रेडिशन में.
त्यामुळे आता आलेलो आहोत गेटवे ऑफ इंडियाला. मस्त जवळजवळ सांचा पार झालेला आहे आणि आम्हाला दोघांना शर्मा नाही वाटेल.
शर्माना वाटेल, बिंदास
बिंदास आम्ही कोली कपड्यान काही पण जातो, फिरतो बिरतो आणि आम्ही प्राऊड आहो कोली असावचे.
मज्जा करतो. येस,
आणि आम्ही आमची संस्कृती पण सगळ्यावर नेतो. ते तुम्ही आता मोंगोटे बघिशाल, लोक थांबलेले आणि बघिताना आम्हाला बरं वाटते ना आता.
बरं वाटते, बरं वाटते.
आता आम्ही चालत चाललेलो आहोत. तुम्ही मोंगोटे बघिता, मस्त सांचा पार झालेला आहे आणि ताज हॉटेल दिसते मोंगोटे.
सांच इव्हनिंग झालेला आहे.
थोड्या टायमानं आम्ही ताजमध्ये पण जाऊ चहा पिवायला <laughs> कोली ड्रेसमध्ये.
<laughs>
बघूया काय आहे कसं आहे.
काय होय रिएक्शन बघूया.
आणि फोटोग्राफर येताना थांबताना म्हणा.
थांबताना मला त्यांना असं वाटतंय का आम्ही आता त्यांना बोलू फोटोज काढायचे पैकी, पण हे आमचं आयफोन आमच्या पैकी इनफ आहे. <laughs>
चला चालू आता आहे, फटाफट 2-3 फोटो काढू ना हर्षू.
2-3 पोज बरे बरे एक असे पोज मारू, फोटो काढू.
आणि आज लालबागचा दिवस कसा होता
एकदम मस्त, डोले भरून आले माझे, एकदम मस्त वाटलं.
आज? आणि पददर्शन झालं ना एकदम आपल्याला मस्त, माता बिता टेकीला पायाला.
पायाखण डायरेक्ट दर्शन.
आणि लय आम्हाला सगळे मिळले आपले कोली याचे इन्फ्लुएन्सर्स मिळले.
कोली इन्फ्लुएन्सर्स वगैरे लय मिळले आम्हाला.
प्रणीत दादा पण मिळला, त्याची वाईफ मिळली, अनया होती, मोहित दादा होता, मल्हार होता, प्रचिती होती, सारिका, स्नेहल, श्रद्धा, परत विनायक होता आणि लय जण होते.
श्रद्धा,
म्हणजे आता कोणचं नाव विसरलं असेल तर सॉरी, पण ही मजा आली आजचा दिवस.
बरं वाटलं.
आणि असं आम्हाला वाटलं काय
पहिले टाइम पद दर्शन झालं असेल ना आपलं?
नाही, माझं झालेलं पददर्शन, पण माझं झालेलं, मी एक दोनदा आलेलो झालेलं, पण मजा येते.
नाही, माझं नाही झालं. अच्छा,
असं चला सांचा पार झालेला आहे आणि आपण थोडं फोटो काढू आणि मग निघू आणशी घरा. नाही हर्षू?
हो.
चालेल रे. ऐका हर्षू, डान्स घे, डान्स घे असा.
<laughs> मी ऐक मजा करता बाप्पाच जातय काय, आम्ही खाता पिता आम्ही मजा करता, बाप्पाच जात काय, आम्ही मुंबईचे राजे हा, दर्या दिलाचे राजे हा, आम्ही मुंबईचे राजे.
आम्ही खाता पिता आम्ही मजा करता, कोणचे बापाचं जाते काय? आम्ही खाता पिता आम्ही मजा करता, कोणचे बापाचं जाते काय? दर्या दिलाचे राजे, आम्ही मुंबईचे राजे, दर्या दिलाचे राजे.
गणपती बाप्पांनी आम्हाला आवरं सुंदर आणि मस्त दर्शन दिलं. आम्ही एकदम ब्लेस्ड फील करतो आज आणि एकदम खुश होऊनशी, हॅप्पी होऊनशी आम्ही I gateway of इंडियाला आलेलो आहोत. तुम्ही बघिता Gateway of India, it is all crowded. आज संडे आहे, ते क्राऊड एकदम असं जास्ती असं वाटते. पण आम्हाला आम्ही आमचे कोली अटायरमध्ये आलेलो आणि सगळे आम्हाला असे बघितात नाही <laughs> कोली अटायर सगळे बघितात.
आणि आम्हाला सगळे बघितात. इनको काय आहे? त्यांना वाटते कोण फॅन्सी ड्रेस कॅरेक्टर, इनको दिखाव ना, त्यांना वाटते कोण फॅन्सी ड्रेस कॅरेक्टर आलेले आहे.
<laughs>
सगळे आम्हाला बघावा थांबलेले आहे.
सगळे आम्हाला बघितात.
आणि डोकरा डोकरी मजा करतात गेटवे ऑफ इंडियावर.
बुड्ढा और बुड्ढी.
बुड्ढा और बुड्ढी टेकिंग मजा ॲट गेटवे ऑफ इंडिया.
टेकिंग मजा. आता गेटवे ऑफ इंडियाला आलेलो आहो आणि आता आम्ही चाललो आमचे कोली आउटफिट मध्ये ताज.
ताज.
चला बघूया तया काय रिएक्शन आहे. <laughs>